बुलढाणा जिल्ह्यातील शिवणी आरमाळ येथे स्वाती नागरे यांचे बेमुदत अन्नत्याग उपोषण चौथ्या दिवशी देखील सुरूच आहे. मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात दिलेल्या दत्तक शिक्षणाच्या आश्वासनाची अंमलबजावणी न झाल्याने प्रशासनाच्या दिरंगाईमुळे त्यांनी या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. स्वर्गीय कैलास नागरे या युवा शेतकऱ्याने पाण्यासाठी जीव दिला, पण सरकारने त्यांच्या मृत्यूनंतर दिलेली आश्वासनही हवेत विरले. त्यांच्या सुसाईड नोटमधील मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने अखेर पत्नी स्वाती नगरे यांना उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला. तर चौथ्या दिवशीच्या या उपोषणामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक झाली असून त्यांचं वजनही कमी झालंय. असं असूनही प्रशासनाने कोणतीच दखल घेतलेली नाही. जर पुन्हा एक बलिदान घ्यायचं असेल तर मीही तयार आहे, अशी संतापजनक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. आज या उपोषणस्थळी जयश्री शेळके, माजी आमदार तोताराम कायंदे, भगवानराव मुंडे, बालाजी सोसे, समाधान शिंगणे, गजानन पवार यांसह अनेक राजकीय आणि शेतकरी नेते उपस्थित होते. तर शेतकऱ्यांच्या मुलांचे भविष्य फक्त घोषणांवर चालवायचे का, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आज आपण आहोत देऊळगाव राजा तालुक्यामधील शिवणी आरमाळ या गावामध्ये आणि या गावामध्ये 4 महिन्यापूर्वी कैलास अर्जुनराव नागरे या पुरस्कारप्राप्त शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवली होती आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत घोषणा केली होती की त्यांच्या मुलांचे पालनपोषणाची जबाबदारी सरकार घेण्याचा प्रयत्न करेल, परंतु त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत त्या आश्वासनांची पूर्तता केली नाही. तर याबद्दल आपण जाणून घेणार आहोत कैलास नागरे यांच्या पत्नी स्वातीताई नागरे यांच्याकडून. आंदोलनाची पुढची दिशा काय आणि आपल्या मागण्यासंदर्भात थोडे काही माहिती द्या.
आता मुलांचं शिक्षण सुरू झालं आहे. मी भविष्यात आसन नसन तर मुलांच्या भविष्यासाठी शासनाकडून मदत किंवा मुलांच्या शिक्षणाचा खर्च, मुलांना नोकरी ही देण्यात यावी. माझी मोठी मुलगी 12वी झाली तिची, नुसती तिला इंजिनियरसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे आणि दुसरा मुलगा 9वीला जातो आहे आणि तिसरी मुलगी 5वीला जाते. तर त्यांच्या प्रायव्हेट क्लासेस असन, स्कूल फी, बस असन, इतर खर्च, दवाखाना वगैरे हॉस्टेलवर ठेवावं लागतात. तर त्यांचा इतर खर्च मी कुठून करायचा? त्यांचे वडील होते तर ते पूर्ण खर्च करायचे, ते खाजगी शाळेत करायचे. आणि मी आता ॲडमिशन सरकारी शाळेमध्ये घेतली, कारण माझ्याकडून तेवढा खर्च पेलवत नव्हता म्हणून. आणि मुलांचे 8वीपासून तर शिक्षण 10वीपर्यंत मोफतच आहे, 5वी ते 10वीपर्यंत. पण खरा खर्च तर 10वीपासून समोरच लागतो ना. तर माझी एवढीच मागणी आहे की शासनाने पालकत्व स्वीकारलं तर त्याचं व्याख्या काय आहे?
या होत्या स्वातीताई नागरे आणि त्यांनी 14 गावांच्या पाणी प्रश्नाबरोबरच आपल्या मुलांचं शिक्षण याची जबाबदारी शासनानं घ्यावी, कारण आठवीपासून दहावीपर्यंत किंवा पाचवीपासून शिक्षण हे मोफतच आहे, परंतु दहावी झाल्यानंतर तर पुढं काय हा मोठा गंभीर प्रश्न या परिवारापुढे उभा राहिलेला आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे पती होते तोपर्यंत सर्व काही साहजिक होतं, परंतु आता त्या मुलांचं काय हा मोठा गंभीर प्रश्न या स्वातीताई नागरे यांना पडलेला आहे. आणि त्यांच्यामुळं त्यांचं म्हणणं आहे की यामुळे मी हा उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि त्यांनी अगदी त्या आपल्या उपोषणावर ठाम असून त्यांचं म्हणणं आहे मला बलिदान जरी द्यायची वेळ आली तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मी माझा हक्क घेतल्याशिवाय थांबणार नाही.
करायला पाहिजे होता आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द हवेत राहिले असं म्हणायला लोकांना भाग पडू नये म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाला त्यांनी जाणावं आणि या कुटुंबाला 100% या ठिकाणी शिक्षणासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्या नोकरीचा काही प्रश्न असेल तोही सुद्धा या ठिकाणी सरकारने सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. या जिल्ह्यातील मी आमच्या सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्ह्याचे खासदार साहेबांनी याकडे लक्ष घातलं पाहिजे, कारण आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मी अशी मला माहिती मिळाली की आज त्यांचं 2-2.5 किलो काहीतरी वजन कमी झालं, म्हणजे त्यांची आज प्रकृती खालावलेली आहे. जर भविष्यामध्ये <clears throat> जर यांच्याकडं उपोषणाकडे प्रशासनाने जर लक्ष दिलं नाही तर उद्या 24 तारीख आहे, आम्ही उद्याच्या दिवस शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचा वेळ प्रशासनाला विनंती करतो, आम्ही तुमच्याकडे अजून एक 12 घंटे वेळ आहे, पण 25 तारखेला या सिंदखेडराजा देऊळगाव तालुक्याच्या तहसीलदार मॅडमच्या दारामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी बांगड्या फोडण्याचं काम या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आम्ही करणार आहे. शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने हे आंदोलन करण्यात येईल आणि तहसीलदाराला साहेबांना याच निवेदनामध्ये याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की हे आंदोलन तुम्हाला कशा पद्धतीने पेलायचंय आणि उपोषण कशा पद्धतीने हाताळायचंय हे प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रशासनाला जर ताईचं बलिदान घेऊन जर न्याय द्यायचा असेल तर हे सरकार आणि हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या बाबतीत ही म्हणजे काय होईल, आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणतो की त्यांची नाकीची होईल, कारण सरकारला न्याय द्या, बलिदान घेण्या अगोदर किंवा बलिदान देण्या अगोदर सरकारने या कुटुंबाला न्याय द्यावा हीच अपेक्षा आहे. आणि एवढं करून जर त्यांना जर बलिदान घ्यायचंच असेल तर ताईनं सांगितलं निवेदनामध्ये ते सुद्धा घडू नये हीच मी या ठिकाणी सरकारला विनंती करतो आणि त्यांच्या निवेदनाकडे आणि त्यांच्या आंदोलनाकडे दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा.
3-4 महिन्यापूर्वी, साधारणतः 4 महिने झाले असतील, 4 महिन्यापूर्वी आमचे मित्र कैलास भाऊचा त्यांचं आत्मदहन झालं, त्यामध्ये झालं होतं. आणि तेव्हापासून या परिवारावर जे काही आर्थिक संकट आलेले आहे किंवा संकट आले ते याची सोडवणूक कशी करावी त्यासाठी आम्ही सर्व समाजातील मंडळी असेल किंवा पक्षातील मंडळी असेल सर्व आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आपण आताच ताईंनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मुलाचं पालकत्व स्वीकारल्याचं विधानसभेत सुद्धा जाहीर केलं असं ताई त्यामध्ये म्हणतात. आणि त्याप्रमाणे जर जाहीर झालं असेल, केलं असेल तर त्यांनी ते करणं हे अगत्याचं आहे. कारण की आपण समाजात वावरत असताना आपण जे काही आश्वासन लोकांना देतो ते आश्वासन पूर्ण करण्याची पात्रता ही असं आजच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे. स्वातीताईच्या खरोखर मुलांचा संसार पाहत असताना, मुलांचं संगोपन करत असताना त्यांना त्यांची जी 2 मुलं 2 मुली 1 मुलगा त्यामध्ये आहे, त्यांचं शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांना आर्थिक पाठबळ मिळणं फार महत्त्वाचं आहे. त्यांचे 2 मुद्दे घेऊन ते उपोषणाला बसले आहेत. एक तर 14 गावाला या खडकपूर्णा प्रकल्पाचं डाव्या कालव्यातून पाणी मिळावं हा एक म्हणून प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्नसुद्धा त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पालकत्वाचा प्रश्न आहे.
21 जुलैला लोणार तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला, परंतु बीबी महसूल मंडळ अंतर्गत असलेले वझर आगाव, भुमराळा, कासारी, येवती आणि इतर भागांमध्ये झालेल्या नुकसान निकषांच्या फेऱ्यात अडकले आहेत. पर्जन्यमापक यंत्र बीबी येथे आणि या गावांमधले अंतर जवळपास 15 ते 20 किलोमीटर असल्यामुळे ही गावे निकषाच्या फेऱ्यात अडकली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरून आज त्यांनी लोणार तहसीलदारांना सोमवार दिनांक 28 जुलैपर्यंत या शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे नाही केले तर आमरण उपोषण करू असा इशारा दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नमस्कार, News Marathi 24x7 आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत लोणार तहसीलमध्ये आणि या ठिकाणी लोणार तालुक्यातील वझर, आगाव, भुमराळा, कासारी, येवती, सावरगाव तेली या शिवारातील शेतकरी त्यांचं 21 जुलै जो रोजी मध्यरात्री जो पाऊस झाला, ढगफुटी सदृश पाऊस झालाय, त्यामध्ये अतोनात नुकसान झालंय. परंतु शासनाचे काही निकष आहेत, त्या निकषानुसार ज्या ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवलेलं असतंय त्या ठिकाणी त्यांना अपेक्षित जो पाऊस पडला नाही तर हे शेतकरी या मदतीपासून वंचित राहतात. तीच परिस्थिती आज या शेतकऱ्यांची आपण पाहतो झालेली आहे आणि त्यामुळे त्यांनी नाईलाज असतो आज माननीय तहसीलदार साहेबांना आमरण उपोषणाचं निवेदन दिले. तर त्या बाबतीत आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हां, तर मला एक सांगा, आपण आज कशा संबंधी या ठिकाणी आले आहात?
21 जुलै रोजी जी अतिवृष्टी झाली ती अक्षरशः जे गाव आहेत, समजा आमचे 4-5 गाव, वझर असेल, कासारी असेल, बिबखेड असेल, येवती असेल, त्याच्यानंतर बाजूचंच गाव किनगाव जट्टूपासून ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आणि पर्जन्यमापक यंत्र हे त्यांचं बीबी मंडळालय तिथून म्हणजे आमच्या गावापासून 25 किलोमीटरवर अक्षरशः तिथं न पडलेला पाऊस आमच्याकडे भरमसाठ पडलाय. आमच्या जमिनी शेकडो एकर खरडून गेला. तर त्याच्यात त्यांचं तहसीलदार साहेबांचं म्हणणं असं आहे की पर्जन्यमापक यंत्रात आमच्या बसत नाही, नियमात बसत नाही, त्याच्यामुळं याचा विचार करू, असं करू, तसं करू, पण ते त्याचे उडवाउडीचे उत्तर न ऐकता आम्हाला याच्यात समाविष्ट करून घेण्यात यावं आणि ते मदत आम्हाला मिळावी अतिवृष्टीची आणि पंचनामे तात्काळ करावे अशी आमची अपेक्षा आहे.
माईक माया.
आज या ठिकाणी तुमच्या हातात राहू द्या. आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबाकडे ही जी शेतकरी मंडळी आलेली 4-5 गावामध्ये गावाबदले किंवा जो 21 तारखेला मध्यरात्री जो अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे अतोनात त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु पंचनामा कोणत्याच प्रकारे झालेला नाही, कोणत्याच प्रकारे ते वरिष्ठाकडून तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की वरिष्ठाकडून कोणताच आदेश आलेला नाही. परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, ज्यावेळेस पूर्वी 8 दिवसाच्या पूर्वी जी अतिवृष्टी झाली त्यावेळेस पर्जन्यमान जे बसविलेले तुमचं मापकेंद्र तिथं 175 मिलीमीटर पाऊस होता, त्यावेळेस का पंचनामे केले नाही? हे शेतकऱ्याचा आक्रोश आहे. आज तुम्ही दाखवता की तुमचं मापक सांगत नाही की पाणी कमी आहे, पण ज्यावेळेस झालता त्यावेळेस का नाही केला? त्यावेळेस वरिष्ठ का झोपले होते का? त्यावेळेस वरिष्ठांनी का आदेश दिले नाही? आज तुम्ही शेतकऱ्याला कारण दाखवता की आम्हाला वरिष्ठाचा आदेश नाही, अमुक नाही, मग तुम्ही प्रत्यक्ष प्रथमदर्शनी जाऊन त्याची पाहणी करा ना. जर खरंच शेतकरीचं नुकसान आहे का नाही याची तुम्ही पाहणीच करत नाही, इथूनच सांगता 2 दिवस थांबा, 4 दिवस थांबा. ह्या गोष्टीला कंटाळून शेतकऱ्यांनी आज निवेदन दिलेलं आहे आणि ह्या निवेदनाचा जर विचार केला गेला नाही तर आमरण उपोषण आम्ही 28 तारखेला तहसील समोर तळ ठोकून बसणार आहे. हीच एक शेतकऱ्याची कळकळीची विनंती की बा तुम्ही कोणत्याही प्रकारे 2 दिवसाच्या आत पंचनामे करावे, ही एक कळकळी शेतकऱ्याची विनंती.
एखाद्या ठिकाणी पाऊस पडला आणि त्या ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र आहे आणि त्या ठिकाणच्या लोकांना लाभ मिळतो, परंतु ज्या ठिकाणी पाऊस पडतो त्या ठिकाणच्या नदीला कधी पूर येत नाही, समोरच्या गावांना त्याचा फटका बसतो. याच पद्धतीनं या लोकांचं नुकसान झालेलं आहे. शासनानं निश्चितच या बाबतीची योग्य ती अशी दखल घेतली पाहिजे आणि या सर्व शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल याविषयी प्रशासनानं सुद्धा पुढाकार घेऊन यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं पाहिजे, असं एक सामान्य नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
तर हे होते वझर आघाव भुमराळा कासारी येथील शेतकरी आणि यांच्या अशा संक्षिप्त प्रतिक्रिया या ठिकाणी आलेत आणि त्यांनी प्रशासनाला निवेदन दिलंय की दिनांक 28 तारीख सोमवारपर्यंत या निवेदनावर काही कार्यवाही नाही झाली तर त्यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. मी रघुनाथ आघाव, News Marathi 24x7साठी लोणार, बुलढाणा.